नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर यापूर्वी आपण रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे यावरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या अगोदर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे वाटप झालेलं आहे तेही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु यामध्ये एकच प्रश्न आढळला की शेतकरी बांधवांना जे अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली त्यामध्ये फक्त आणि फक्त 2 हेक्टरचेच पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि मग शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की उर्वरित 1 हेक्टरचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार? कारण शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पूर्वी आपल्याला जे अनुदान भेटत होतं अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा पिक विमा असेल तर तो NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये भेटत होता. परंतु दिवाळीपूर्वी सप्टेंबर महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली, नुकसान मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि यावरती आधारित राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि या पॅकेज जाहीर करताना जो GR निर्गमित करण्यात आला त्या GR मध्ये स्पष्ट सांगण्यात आलं की 2 हेक्टर ऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाईल. त्यानंतर 11,000 कोटींचं पॅकेज देखील जाहीर करण्यात आलं रब्बी अनुदानासाठी, तर तेही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे, परंतु ते सुद्धा फक्त आणि फक्त 2 हेक्टरच्या मर्यादेमध्येच जमा झालेलं आहे. म्हणून आता शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे उर्वरित 1 हेक्टरचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार, तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर दिवाळीपूर्वीच काही शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ भेटला, तर काही शेतकरी बांधवांना दिवाळीनंतर त्याचा लाभ भेटला, परंतु हा जो लाभ भेटला हा 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये भेटला. मग आता उर्वरित जे 1 हेक्टरचे पैसे आहेत ते आता शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरचे पैसे भेटले आणि 1 हेक्टरचे पैसे त्यांचे बाकी आहे, तर त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण कालपासूनच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये उर्वरित 1 हेक्टरचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्या शेतकरी बांधवांना 1 हेक्टर क्षेत्र होतं किंवा 2 हेक्टर क्षेत्र होतं त्यांना अनुदान अगोदरच मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांना आता या अनुदानाचा फायदा होणार नाही, कारण हे अनुदान त्यांना मिळणार नाहीये. तर ज्या शेतकरी बांधवांकडे 3 हेक्टर क्षेत्र होतं किंवा 3 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा 2 हेक्टरचेच पैसे अगोदर मिळाले. मग त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्या शेतकरी बांधवांना आता उर्वरित जे 1 हेक्टरचे पैसे आहेत ते कालपासूनच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे जे उर्वरित 1 हेक्टरचे पैसे आहे हे शेतकऱ्यांना किती मिळणार आहे, तर हेक्टरी 8,500 रुपये, कारण NDRFच्या निकषानुसार तसंच स्पष्ट सांगण्यात आलं होतं की 8,500 रुपये हे शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील आणि उर्वरित 10,000 रुपये हेक्टरी तेही अनुदान नंतर रब्बीच्या अनुदानासाठी मंजूर करण्यात आलं होतं.
मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर दिवाळीपूर्वी 32,000 कोटींचं पॅकेज अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर झालं, त्याचा GR देखील निर्गमित झाला. त्यानंतर 11,000 कोटींचं पॅकेज जाहीर झालं, ते झालं रब्बी अनुदानासाठी, म्हणजे शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी ते अनुदान मंजूर झालं. परंतु रब्बी अनुदान जे आहे ते सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालं, परंतु तेही 2 हेक्टरच्या मर्यादेमध्येच जमा झालं. मग आता शेतकरी बांधव तोही प्रश्न विचारता की रब्बीचा उर्वरित 1 हेक्टरचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार? तर त्या सर्व शेतकरी बांधवांना अद्याप मात्र रब्बीच्या अनुदानाचा उर्वरित जे 1 हेक्टरचे पैसे आहेत त्याबद्दल ते केव्हा शेतकऱ्यांना मिळणार त्याबद्दलची कुठली अपडेट नाही. परंतु अतिवृष्टी नुकसान भरपाई जी शेतकऱ्यांना वितरित झाली याचा पहिला हप्ता वितरित झालेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांनी याचा लाभही घेतलेला आहे आणि बरेच शेतकरी बांधव यापासून बाद सुद्धा झालेले आहे, म्हणजे अपात्र सुद्धा ठरलेले आहेत. कारण जे शेतकरी बांधवांची eKYC complete नव्हती, काही शेतकरी बांधवांचं फार्मर ID card complete नव्हतं, अशा शेतकरी बांधवांना यामधून वगळण्यात देखील आलेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटला त्यांना फक्त 2 हेक्टरच्या मर्यादेतच भेटला, तर मग त्या शेतकरी बांधवांना उर्वरित 1 हेक्टरचे पैसे कालपासूनच बँकेत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता काही शेतकरी बांधवांना याचे मेसेज देखील आलेले आहेत, परंतु तुम्ही असंही म्हणाल की आमच्या बँक खात्यामध्ये ते अद्यापही जमा झालेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल जमा झालेले आहेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होतील, उर्वरित उद्या काही परवा काही, म्हणजे येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये संपूर्ण पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे उर्वरित 1 हेक्टरचे पैसे जे आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईचे तर ते नक्कीच जमा होतील अशी माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता हे काही शेतकरी बांधवांना 2 हेक्टर क्षेत्र होतं, त्यांना 2 हेक्टरचे पैसे भेटले, परंतु 3 हेक्टर किंवा मग 3 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र जर तुमचं असेल त्यांना सुद्धा 2 हेक्टरचेच पैसे भेटले. मग त्यांना आता ते उर्वरित 1 हेक्टरचे पैसे त्यांच्या खात्यात 8,500 रुपये प्रति हेक्टरी जमा होत आहे. आता आपण जर काल शेतकरी बांधवांना जे पैसे जमा झालेले आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे उर्वरित 1 हेक्टरचे ते जर पाहिले तर काही शेतकऱ्यांना 8,500 जमा झाले, काहींना 6,000 रुपये जमा झाले, काहींना 4,000 रुपये जमा झाले, तर काहींना 7,000 रुपये जमा झालेले आहेत. मग अशी तफावत का, असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. मित्रांनो, जरी तुमचं उर्वरित 1 हेक्टरचं अनुदान बाकी राहिलेलं असेल तरी सुद्धा सरकारच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून ते उर्वरित 1 हेक्टरचे संपूर्ण पैसे जमा होत नाहीये, तर त्यामध्ये तुमचं नुकसान किती झालं होतं, जर तुमचं नुकसान 60%च दाखवण्यात आलं असेल तर तुम्हाला ती 60%चीच रक्कम भेटणार आहे. उर्वरित 40%ची रक्कम ही तुमची वजा केली जाईल आणि जे 60% नुकसान झालेलं आहे त्या 60% नुकसानीचीच रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग होत आहे. त्यामुळे तुम्हाला असा प्रश्न पडतोय की 8,500 रुपये सांगण्यात येत आहे तर आमच्या खात्यामध्ये ते तसेच जमा का होत नाही? मित्रांनो, आता राहिला प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहे, काहींचे जमा झाले, ज्यांचे जमा झाले नाही त्यांनी काळजी करायची नाहीये. येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही नक्कीच जमा करण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाकडून देखील भेटलेली आहे. आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या उर्वरित 1 हेक्टरच्या क्षेत्राचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे ते येत्या 4-5 दिवसांमध्ये संपूर्ण पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होईल. आता मित्रांनो, रब्बीचं अनुदान जे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे, जमा झालेला आहे, अनेक शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला, परंतु अनेक शेतकरी बांधव आता 1 हेक्टरच्या मर्यादित 1 हेक्टरच्या अनुदानासाठी अद्यापही बाकी आहेत. म्हणजे त्यांनाही आता पुन्हा एकदा रब्बीचं 1 हेक्टरचं जे अनुदान आहे ते केव्हा मिळणार असा प्रश्न त्यांना पडतोय. तर त्या सर्व शेतकरी बांधवांनो, अद्याप मात्र आता अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी उर्वरित 1 हेक्टरचं क्षेत्र आहे किंवा 1 हेक्टरचे अनुदान आहे ते कालपासून जमा होण्यास सुरुवात झाली, ही अपडेट समोर आलेली आहे. परंतु रब्बीचं जे उर्वरित 1 हेक्टरचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, तर ते नक्की केव्हा जमा होतील याबद्दलची अपडेट आतापर्यंत आलेली नाही किंवा कृषी विभागाकडून याबद्दलची अपडेट देण्यात आलेली नाही. त्यामुळे जेव्हा याबद्दलची माहिती सांगण्यात येईल किंवा याबद्दलची अपडेट येईल की रब्बीचं जे अनुदान शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेलं आहे तर त्यात उर्वरित 1 हेक्टरचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होतील त्या लगेचच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अपडेट देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स असतील, सरकारी अपडेट्स असतील, शेतीविषयक संपूर्ण अपडेट आपण आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सर्व आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात आलं असेल की तुम्हाला आतापर्यंत जे पैसे भेटलेले आहे ते फक्त 2 हेक्टरचे आहेत आणि उर्वरित 1 हेक्टरचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये पुन्हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.